Shri Swami Samarth जय जय Swami samartha. तुमच्या शरीरावर यापैकी एक जरी चिन्ह असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. भारतीय पौराणिक कथांमध्ये अशी विविध चिन्हे आहेत जी एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर शुभ आणि सौभाग्य दर्शवितात. असे मानले जाते की अशी त्रेसष्ट चिन्ह नसली तरी भारतीय संस्कृतीत भाग्यवान मानले जाणारे काही सामान्य चिन्हे आहेत. कपाळावर तीळ असणे. कपाळावरील तीळ, त्याला सहसा आपण टिळक म्हटले जाते. ते शहाणपण आणि नशिबाचे लक्षण मानले जाते. दोन. हनुवटीवर तीळ. हनुवटीवर तीळ असणे हे समृद्धी आणि संपत्ती आणते असे मानले जाते. तीन. गालावर तीळ असणे. गालावर तीळ हे सौंदर्य आणि सौभाग्याचे चिन्ह मानले जाते. चार. कानावर तीळ असणे. कानावर तीळ असणे म्हणजे आर्थिक यश आणि आरामदायी जीवनाशी संबंधित आहे. पाच. मानेवर तीळ असणे. मानेवरील तीळ आनंदाने सुसंवादी कौटुंबिक जीवन देईल असे मानले जाते. सहा. छातीवरील तीळ. छातीवरील तीळ शक्ती आणि सौभाग्य दर्शविते. सात. तळहातावरील तीळ. तळहातावरील तीळ हे आर्थिक यश आणि संपत्तीचे लक्षण मानले जाते. नऊ. तळपायावरील तीळ. तळपायावरील तीळ एखाद्या व्यक्तीचा प्रवास आणि अन्वेषण करण्यास आवडते असे मानले जाते. डोळ्यांवरील तीळ. डोळ्यांवरील तीळ नशीब आणि समृद्धी आणते असे मानले जाते. दहा. ओठांवर तीळ. ओठांवर तीळ असणे म्हणजे कामुकता आणि मोहकतेचे लक्षण मानले जाते.
नाकावरील तीळ. नाकावर तीळ असणे म्हणजे बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता आणते असे मानले जाते. बारा. घशावर तीन उभ्या रेषा असणे शुभ मानले जातात आणि धन आणि त्या धन मिळवून देतात असे मानले जाते. तेरा. पायावर कमळाची खूण. पायावर कमळासारखे दिसणारे जन्मचिन्ह सौभाग्याशी संबंधित आहे. चौदा. यम आकाराचे कपाळ चांगले अंतर्ज्ञान आणि निर्णय घेण्याची क्षमता दर्शविते असे मानले जाते. पंधरा. हातावर मासे चिन्ह असणे. हातावर मासे चिन्ह समृद्धी आणि विपुलतेचे चिन्ह मानले जाते. सोळा. स्वस्तिक चिन्ह. शरीरावर कुठेही स्वस्तिक चिन्ह शुभ आणि शुभाशी संबंधित आहे. सतरा. पामवरील तारेचे चिन्ह. तळहातावरील तारेच्या आकाराचे चिन्ह जन्मखूण, प्रसिद्धी आणि ओळख मिळवून देणारे असते. अठरा. शंखचिन्ह. शंखाच्या आकाराचे चिन्ह सुसंवाद आणि सौभाग्य आणते असे मानले जाते. एकोणावीस. शुभ जन्मखूण. काही जन्मखुणा शुभ आकारातील भाग्यवान मानले जातात. उदाहरणार्थ चंद्रकोर, चंद्रासारखे दिसणारे चिन्ह. वीस. देवी लक्ष्मीच्या पावलांचा ठसा. देवी लक्ष्मीच्या पाऊल खुणासारखे असणारे चिन्ह अत्यंत शुभ मानले जाते. एकवीस. हातावरील भाग्यशाली रेषा. विविध हस्तरेषा जसे की जीवन रेषा, हृदय रेषा आणि भाग्यरेषा यांचा अर्थ नशीब आणि नशिबाचे विविध पैलू दर्शविण्यासाठी केला जातो. बावीस. कोपरावरील तीळ. कोपरावरील तीळ शक्ती आणि लवचिकता आणतो असे मानले जाते. तेवीस. कपाळावरील ताऱ्यांचे चिन्ह आणि प्रसिद्धी भविष्याशी संबंधित आहे.
चोवीस. Lucky birth date. काही जन्मतारखा, विशेषतः ज्या शुभ ज्योतिषीय संयोगाशी जुळतात, त्या नशिबाने यश मिळवून देतात असे मानले जाते. पंचवीस. शुभ केसाचा भोवरा. डोक्यावरील केसांच्या भोवऱ्याची दिशा काही वेळा नशीब आणि नशिबाचे लक्षण म्हणून समजली जाते. सव्वीस. कुरळे केस. कुरळे केस. वेगळ्या दिशेने वाढणारे केस हे वेगळेपणा आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. सत्तावीस. हातावर त्रिकोणी खूण असणे म्हणजे संपत्ती आणि समृद्धी आणते असे मानले जाते. अठ्ठावीस. कपाळावर लक्ष्मी टिळक. कपाळावर लक्ष्मीच्या पाऊलखुणासारखा दिसणारा टिळक लावल्याने धन आणि आशीर्वाद प्राप्त होतात असे मानले जाते. एकोणतीस. पाठीवरील तीळ वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नशीब दर्शविते असे मानले जाते. तीस. भुवयांचा आकार, विशेषतः जर नैसर्गिकरित्या कमानदार असतील तर ते सौभाग्य चे लक्षण असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.